6BA काय असतंय? 6BA तुम्ही वापरलंय, पण कुठेतरी वापरताना ऐकलंय, कोणीतरी फवारलंय, कोणीतरी कुठेतरी चर्चा करतंय, ती चर्चा तुम्ही ऐकली आहे, परंतु तुम्हाला 6BA बद्दल काहीच माहित नसताना तुम्ही त्या ठिकाणी काही बोलूच शकला नाहीये. मग तीच माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. हे 6BA काय आहे, या 6BA चा फुल फॉर्म, त्यानंतर हे वापर कसा करतं, हे आपल्या पिकामध्ये नेमकं काय काम, याचं काय काम करतं, याच्यापासून आपल्याला काय काय फायदे आहेत, याचं प्रमाण किती वापरावं, हे कशा कशा सोबत वापरायला जातं, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता एक मुद्दा लक्षामध्ये घ्या, हार्मोन्स तुम्ही ऐकले असेल. हार्मोन्स म्हणजे काय? हार्मोन्सला आपण मराठीमध्ये संप्रेरके म्हणतो. आता हार्मोन्स हे अनेक प्रकारचे असतात. जसं आपण पिकाचा जर विचार केला तर पिकामध्ये सायटोकायनिन असतं, जिब्रेलिन असतं, इथिलिन असतं, ऑक्झिन असतं, असे वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स असतात. आता हे हार्मोन काय काम करत असतात? कोणी पिकाची वाढ करतं, कोणी फळाची वाढ करतं, कोणी फुलांची वाढ करतं, कोणी फुलगळ थांबवतं, अशा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये हे हार्मोन्स काम करत असतात. आता जसं की आपण बघतो की मानवनिर्मित संकट असतं आणि एक निसर्गाकडनं ओढवलेलं संकट असतं. जर भदभद पाऊस पडला, शेत वाहून गेलं तर ते आपण नैसर्गिक संकट म्हणतो. परंतु आपण जर एखादं तणनाशक अतिरिक्त मारलं आणि आपलं पीक वाया गेलं, आपण त्याला मानवनिर्मित म्हणतो. मग अशाच पद्धतीचे हार्मोन हे एक झाड जे स्वतः तयार करतं ते नैसर्गिक आपण त्याला म्हणू शकतो. आणि काही मानवनिर्मित असतात, त्या मानवनिर्मितपैकी हे एक आहे 6BA. हे काय आहे? हार्मोन आहे. ठीक आहे, तर याचा फुल फॉर्म काय होतो? 6 बेन्झिन ॲडेनाइन. लक्षामध्ये आलंय तुमच्या? आता हे 6 बेन्झिन ॲडेनाइन नेमकं याचे फायदे काय काय आहेत, आपण आपल्या पिकामध्ये याला काय काय फायदे याचे आपल्याला होतात ते जाणून घेऊ. आता याचे फायदे जाणून जर घ्यायचे असेल तर एक मुद्दा लक्षामध्ये घ्या की हे तुमची फुलगळ होऊ देत नाही. फुलगळ ज्या गोष्टीमुळे होतीये ती गोष्ट, ती कमतरता 6BA भरून काढतंय, त्यामुळं फुलगळ होत नाही. आता फुलगळ झाली नाही तर मग काय होतंय, पैकीच्या पैकी फुलं हे फळांमध्ये रूपांतरित होतात. परंतु आपण काय म्हणतो की जेवढे फुलं लागले तेवढे जर शेंगा लागल्या, जेवढे फुलं लागले तेवढे जर फळं लागले तर चांगलं उत्पादन होईल. मग ते का लागत नाहीत तेवढे फुलं, ते फुलगळ का होते की त्या पिकामध्ये संबंधित काही हार्मोनची कमतरता असते आणि ती कमतरता ही फुलगळीच्या संदर्भातली कमतरता हे 6BA भरून काढतंय. मग ते आपण दिलं की फुलगळ थांबते. फुलगळ थांबली म्हणजे काय की फुल ड्रॉपिंग न होता सर्व फुलांचं रूपांतर फळांमध्ये होतं. मग ते सर्व फळांचं रूपांतर फळांमध्ये झालं की त्या ठिकाणी त्या माध्यमातून संपूर्णतः फळं त्याला लागतात. थोडक्यात एक की फुलधारणेच्या याच्यामध्ये खूप महत्वाचा रोल हे 6BA त्या ठिकाणी प्ले करत असतं. आता तुमच्या मनामध्ये हा प्रश्न पडला असेल की आपण कोणकोणत्या पिकामध्ये हे वापरू शकतो. तर मित्रांनो, जिथं फुल आलं, फुल ज्या पिकाला फुल येतंय फुल सगळ्यांना येते. मग एक गोष्ट लक्षात घ्यायची, ज्या वनस्पतीला फुलं येतात, ज्या पिकाला फुलं येतात, तिथं सगळ्यांमध्ये 6BAचं काम असतं आणि त्या ठिकाणी तुम्ही 6BA वापरू शकता. त्यामुळे आता परत विचारू नका की कुठल्या कुठल्या पिकामध्ये आपण हे वापरू शकतो. सर्वच पिकामध्ये आपण याला वापर करू शकतो. फुलधारणेच्या आधी याचा वापर आपण केला पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, याचा वापर कसा करायचा, किती प्रमाण वापरायचं आपल्याला. तर याचा वापर आपल्याला 1 एकर क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी फक्त 1 ग्राम करावा लागतो. आता प्रश्न पडला असेल की 1 ग्राम 1 एकर क्षेत्रामध्ये, समजून घ्या की काय असतं माहिती का, हे जे 6BA आहे ही 100% पाण्यामध्ये विरघळत नाही. मग त्यामुळे आपण जर डायरेक्ट 1 ग्राम पाण्यामध्ये टाकला, स्प्रे केला, तो कामाचा होणार नाही. म्हणून आपल्याला काय करायचंय, सॉल्व्हंट घ्यायचंय 100 मिली. 100 मिली सॉल्व्हंटमध्ये आपल्याला हे 6BA 1 ग्राम टाकायचंय, मिक्स करायचंय आणि नंतर ते आपल्याला फवारायचंय. आता हे बोलताना तुम्हाला सॉल्व्हंट काय हा प्रश्न पडलाच असेल. तर सॉल्व्हंट म्हणजे काय, एक 100 मिलीची डब्बी असते, म्हणजेच काय पोटॅशियम हायड्रोक्लोराईड असते त्याच्यामध्ये. तर ते 100 मिलीमध्ये हा आपला 1 ग्रॅम टाकायचा 6BA, mix करायचा चांगल्या पद्धतीनं, ते 200 लिटर पाण्यामध्ये टाकायचं त्या ठिकाणी, किंवा 200 लिटर पाण्यामध्ये 1 एकरामध्ये त्याचा त्या ठिकाणी फवारणी तुम्हाला करायची आहे. हा मुद्दा तुमच्या लक्षामध्ये घ्या. फवारणी कशी करायची ते तुमच्या लक्षात आलं. कधी करायची तर फुलधारणेच्या आधी तुम्ही याची फवारणी करू शकता, 5-10 दिवस आधी. ठीक आहे. अजून एक काळजी घ्या, याचा वापर करत असताना आपण काय म्हणतो, अमायनो ऍसिड आहे टाक 10 मिली शिल्लक, काय होत नाही. कीटकनाशक आहे टाक 5 मिली शिल्लक, काय होत नाही. तशा पद्धतीने या 6BAचा अतिरिक्त वापर जर केला तर पीक वेगळ्याच दिशेला जाऊ शकतं, वेगळे दुष्परिणाम होऊ शकतात. त्याच्यामुळे जेवढं सांगितलंय एकच ग्राम याचा वापर तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. हा एक मुद्दा लक्षामध्ये घ्या. अजून एक प्रश्न आहे तुमचा की कुठं मिळेल? अरे बाबा, कृषी केंद्रावर चौकशी करा. नाही मिळालं कृषी केंद्रावर तर तालुक्याच्या लेवलला चौकशी करा. तिथंही नाही मिळालं तर ऑनलाईन बोलवा. आणि त्या ठिकाणी एक मुद्दा लक्षामध्ये ठेवा की रेट काय असतं, तर रेट सांगत असताना तुमच्या वेगवेगळ्या भागामध्ये कमी जास्त रेट असतात, त्याच्यामुळे रेटची सुद्धा काय जास्त रेट 50 रुपये खर्च येतो 1 ग्रामला किंवा त्या हे आणण्यासाठी काय जास्त खर्च नाहीये, खूप महागडं ते नाहीये. परंतु या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आता कुठेतरी आपण थेरॉटिकली शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचवतोय, प्रॅक्टिकली सुद्धा पोहोचवायचा प्रयत्न करू, जेणेकरून शेतकऱ्यांना हे हार्मोन्स कळाले पाहिजेत पूर्ण प्रकारचे, आणि त्यांना ते आपल्या पिकामध्ये काय काम करतात हे सगळं कळालं पाहिजे. शेती अडण्याची नाहीये हे लक्षात घ्या. व्हिडिओ कसा वाटला, हे लॉंग होतो व्हिडिओ, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून आपल्या इतर शेतकऱ्यांपर्यंतही पोहोचेल. व्हिडिओ फेसबुकला बघत असाल तर त्या ठिकाणी आपलं पेज फॉलो करा, त्याचबरोबर इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.